एकदा एकदा ही लढाई बारामती गेले पन्नास वर्षापासून बारामती हा आम्ही पराभव करण्याच्या माग आहेत बारामती एकदा तरी जिंकायची भारतीय जनता पक्ष किंवा घटक पक्ष ते दोन हजार चौदाला आमचं थोडं दुर्लक्षपणामुळे आमचं ते हरलो आम्ही तिथं दुर्दैवापैकी सत्तावन्न हजार मतने हरलो त्यांचं एकोणीसला आम्ही दीड लाख मत परंतु या निवडणुकीमध्ये खूप वेगळं चित्र आहे की आमच्याबरोबर आमचे पारंपरिक चार लाख मतं व राष्ट्रवादी पक्ष अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष व पवार नाव उमेदवारीमध्ये पवार नाव आल्याकारणाने आमच्या भारतीय जनता पक्षाच्या घटक पक्षाशी उमेद वाढलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे वहिनी तिथं दीड ते दोन लाख माता सहज निवडून येईल त्यात मला जरासुद्धा शंका वाटत नाही कारण बऱ्याच विधानसभेमध्ये म्हणजे सुप्रियाराईंना नेते आणि कार्यकर्ते राहिलेले नाही असं इंदापूर पहा आपण दोन बघा आपण खडक वाचला बघा आपण तीन मतदारसंघ शिवाय भोरमध्ये काँग्रेस घटक पक्ष त्यांच्या कामाला येईल काँग्रेस पुरंदरमध्ये घटक पक्ष त्यांच्या कामाला येईल आणि बारामतीमध्ये जे काय होईल सुप्रियाताई आणि सुमंत्र वैनी यांच्यात टक्कर होईल असे सहा विधानसभामध्ये आज पारडं काही झालं तरी आमचं तुम्हाला सुद्धा दिसत असेल की जडच आहे आमचं पारडं भारतीय जनता पक्ष हा खडक वाचल्याचा इंदापूरचा आणि दोनचा लीड तोडता तोडता घटक पक्षाने भारतीय जनता पक्षाचं एवढं लीड दिलं या तीन मतदारसंघात तो तोडत तोडता सुप्रिया त्यांचा नको नको आणि दीड लाखाच्या फारखाने महिन्यात